नुकताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पदभार स्वीकारलाय. त्यांचा पदभार स्वीकारल्यानंतरच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे कक्षप्रमुख म्हणून Rameshwar naik यांची शासनातर्फे नियुक्ती करण्यात आली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की प्रसिद्धीपासून कायमच दूर राहणारे महाराष्ट्रच नाही तर राज्याबाहेरही ज्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवलाय अशा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षप्रमुख Rameshwar naik यांच्याबद्दल. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. मूळचे जळगावचे असणारे Rameshwar naik साधारण बावीस वर्षांपूर्वी रुग्ण म्हणून मुंबईत आले. अत्यावश्यक परिस्थितीत ते उपचार घेत होते. त्यावेळी सरकारी रुग्णालयात झालेली हेळसांड आणि रुग्णांना सामोरे जावे लागत असलेल्या समस्या या त्यांनी जवळून पाहिल्या. त्यावेळीच गम-, त्या गंभीर आजारातून ते बरे झाले आणि बरं झाल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपल्याला रुग्णसेवेत काम करायचंय. त्यांनी आपलं गाव जळगाव येथून मुंबईत विविध आजारांच्या रुग्ण आणण्यास सुरुवात केली. त्यांना मुंबईतील रुग्णालयात उपचार कसे मिळतील यासाठी काम सुरू केलं. रुग्णासोबत रुग्णाच्या नातेवाईकांची राहण्याची सोय व्हावी म्हणून त्यांनी गिरीश महाजनांच्या आमदार निवासातील खोली रुग्णांसाठी खुली करून दिली. सरकारी रुग्णालयाबरोबरच काही रुग्णांना खासगी रुग्णालयातही उपचार मिळावे यासाठी देखील त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षांच्या कार्यकाळात आरोग्य क्षेत्रात त्यांनी मोठं योगदान दिलंय आणि भरीव कामगिरी देखील केली आहे. रुग्णसेवा हा एक भाग होता, पण केवळ रुग्णसेवाच न करता आरोग्य क्षेत्रात असलेल्या विविध धोरणांवरही त्यांनी काम करायला सुरुवात केली. पेशंट फ्रेंडली धोरण असावं यासाठी त्यांनी अनेक वेळा सरकार दरबारी पाठपुरावा केला होता. त्यांना त्यासाठी भक्कम साथ देखील लाभली. तत्कालीन मंत्री गिरीश महाजन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मार्गदर्शन केलं आणि नाईक यांनी संपूर्ण राज्य पिंजून काढत कानाकोपऱ्यातील रुग्णांना सेवा कशी देता येईल यासाठी प्रयत्न सुरू केले. स्थानिक डॉक्टरांसोबत शहरातील डॉक्टरांना बोलवून रुग्णांना उपचार देण्यास त्यांनी सुरुवात केली. सी एस आरच्या माध्यमातून विविध फार्मा कंपन्यांकडून लहान मुलांना बहिरेपणापासून मुक्ती देण्यासाठी विविध शस्त्रक्रिया, सांधे तसेच अनेक महागड्या शस्त्रक्रियांसाठी त्यांनी निधी उभारला. वैद्यकीय शिक्षण विभागात काम करत असताना महाजनांच्या मार्गदर्शनाखाली सर्व वैद्यकीय महाविद्यालयात महाअवयवदान जनजागृती रॅलीचं आयोजन त्यांनी केलं होतं. या विषयावर मोठ्या प्रमाणात जनजागृती केल्यानंतर सरकारी रुग्णालयात ऑर्गन डोनेशन होण्यास सुरुवात झाली. या सर्व महाविद्यालयांना वर्षभर या अवयवदान विषयावर काम करण्यासाठी धोरण आखण्यात आलं होतं. आजही सरकारी रुग्णालयात ऑर्गन डोनेशन होण्यासाठी ते आग्रही आहेत. केरळ आणि मध्य प्रदेशात त्यांनी केलेलं काम हे चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. तर त्याचं झालं असं की दोन हजार अठरा मध्ये केरळ येथे पूर आला होता. त्यावेळी आरोग्य व्यवस्था देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात लष्कराच्या विमानाने राज्यातून शंभर डॉक्टरांची टीम नेण्यात आली होती. त्या ठिकाणी शंभर दिवस आरोग्य शिबिराचं आयोजन तसेच स्थानिक नागरिकांना वैद्यकीय मदत देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले होते.
त्यात नाईक यांनी महत्त्वाचा वाटा उचलला होता. यासोबतच महाराष्ट्रात वैद्यकीय शिक्षण विभागात काम केल्यानंतर त्यांच्या कामाची दखल घेऊन काही वर्षांपूर्वीच त्यांना मध्य प्रदेशातील वैद्यकीय शिक्षण विभागाने निमंत्रित केलं होतं. त्यावेळचे वैद्यकीय शिक्षण मंत्री विश्वास सारंग यांनी नाईक यांच्यासोबत वैद्यकीय शिक्षण विभागात आणखी काय बदल करता येतील यावर संवाद देखील साधला होता आणि वैद्यकीय शिक्षण हिंदी भाषेत देण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती, त्यामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. गरीब रुग्णांना चांगले उपचार मिळावेत यासाठी धर्मादाय रुग्णालयात विशिष्ट प्रमाणात बेड्स आरक्षित असतात, मात्र काही रुग्णालय त्याचं पालन करत नाहीत आणि त्यामुळेच दोन हजार तेवीस साली राखीव बेडसाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यस्तरीय मदत कक्ष स्थापन केला. हा मदत कक्ष हा विधी आणि न्याय विभागाच्या अखत्यारीत कार्यरत आहे. त्या कक्षाच्या प्रमुख पदाची धुरा ही Rameshwar naik यांनी सांभाळलेली आहे. आता त्यांचीच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षप्रमुख म्हणून नियुक्ती झाल्याने मोठ्या प्रमाणात आरोग्य व्यवस्थेत सुधारणा होतील, रुग्णांना सरकारच्या माध्यमातून फायदा होईल आणि येत्या काळात आरोग्यविषयीची धोरण बदलण्यासाठी त्यांचा सरकारला नक्कीच फायदा होईल अशा अपेक्षा सध्या व्यक्त करण्यात येते. दरम्यान मीडियापासून कायमच दूर राहिलेल्या पण गेल्या दोन दशकांपासून रुग्णसेवेचा वसा हाती घेतलेल्या Rameshwar naik यांच्या एकंदर कामगिरीवरती तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.